नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर मराठी व्याकरण पोलीस भरतीचे आपण प्रश्न. आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आत्मवाचक, दर्शक, प्रश्नार्थक, पुरुषवाचक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुरुषवाचक सर्वनाम. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. पर्याय क्रमांक 1 कोण, पर्याय क्रमांक 2 आपण, पर्याय क्रमांक 3 ते, पर्याय क्रमांक 4 आहे काय. तर मित्र हो, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ते.
मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या.
प्रश्न आहे तिसरा, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. पर्याय क्रमांक 1 आहे पक्षी, पर्याय क्रमांक 2 आहे झाड, पर्याय क्रमांक 3 आहे वर आणि पर्याय क्रमांक 4 आहे बसतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वर. चौथा प्रश्न आहे, नागपुरी या शब्दांचे विशेषण ओळखा. पर्याय क्रमांक 1 नामसाधित, पर्याय क्रमांक 2 अव्यय साधित, पर्याय क्रमांक 3 सर्वनामिक, पर्याय क्रमांक 4 धातू साधित. तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र हो पर्याय
क्रमांक 1 नामसाधित.